नमस्कार मित्रांनो, आज लखनौ विरुद्ध गुजरात यांची मॅच चालू असताना आज लखनौने टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र हा निर्णय काही चांगलासा ठरला नाही, कारण क्विंटन डिकॉक हा फक्त 6 रनावरती उमेश यादवच्या बॉलिंगवर नूर अहमदच्या हाती कॅच आउट झाला. त्याने एक षटकारही मारला. मात्र त्यानंतर खेळायला आलेला डेव्हिड पडिक्कल हा सुद्धा काही करू शकला नाही. तो 7 बॉलामध्ये 7 रन बनवून उमेश यादवच्याच बॉलिंगवर विजय शंकरच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एक चौकारही मारला. मग त्यानंतर खेळायला आलेला मार्कस स्टॉयनिस आणि KL Rahul या दोघांनीही खेळत चांगली पार्टनरशिप केली. मात्र KL Rahul हा नालकंडेच्या बॉलिंगवर तेवतियाच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 31 बॉलमध्ये 33 रन केले आणि त्यासाठी त्यांनी 3 चौकारही मारले. तर इकडे खेळत असलेला मार्कस स्टॉयनिस याने आपले 40 बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले आणि त्यासाठी त्यांनी 4 चौकार आणि 1 षटकारही मारला. आणि तो 44 रनावर खेळत असताना राशीद खानने त्याची कॅचही ड्रॉप केली. तर मात्र तो पुढे जास्त काही खेळू शकला नाही. त्याने एकाच ओव्हरमध्ये नालकंडेच्या 2 षटकार मारले होते. मात्र नालकंडेने कमबॅक करून त्याला शरदच्या हाती कॅच आउट केले. मार्कस स्टॉयनिसने खेळत असताना 43 बॉलामध्ये 58 रन केले. त्यासाठी त्यांनी 4 चौकार व 2 षटकारही मारले. मग त्यानंतर खेळायला आलेला आयुष्मान बदोनी याने निकलस पुरनबरोबर चांगली भागीदारी केली. मात्र तो 11 बॉलमध्ये 20 रन बनवून राशीद खानच्या बॉलिंगवर उमेश यादवच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 3 चौकारही मारले. तर इकडे खेळत असताना कुणाल पांड्या आणि निकलस पुरन या दोघांनीही मॅचचा शेवट केला. तर निकलस पुरन याने खेळत असताना 22 बॉलामध्ये 32 रन केले. तर इकडे कुणाल पांड्या खेळत असताना त्याने 2 बॉलमध्ये 2 रन बनवून not out राहिला. त्यामुळे लखनौचा स्कोर हा 20 ओव्हरमध्ये 163 वर 5 विकेट असा झाला. तर गुजराततर्फे बॉलिंग टाकत असताना राशीद खान याला 1 विकेट तर उमेश यादव व नालकंडे याला प्रत्येकी 2 विकेट मिळाले. तर आता गुजरात हा स्कोर कशा प्रकारे प्राप्त करेल बरं, हे पाहणे रोचक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.